राहुल गांधींच्या आरोपांनी महाराष्ट्राच्या राजकारणात गदारोळ. सत्य, राजकारण आणि निवडणूक आयोगाची भूमिका. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप करत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. निवडणूक आयुक्तांच्या निवडीच्या पद्धतीपासून ते मतदार यादीमधील संशयास्पद वाढ, बनावट मतदान आणि पुरावे लपवण्यापर्यंत पाच मुद्दे मांडून त्यांनी देशाच्या लोकशाही प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. या आरोपांनी महाराष्ट्राच्या राजकारणात गदारोळ माजला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना खोटं ठरवलं आहे, तर निवडणूक आयोगानं काँग्रेसकडून कोणतीही तक्रार आली नसल्याचं म्हटलंय. या आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात सत्य नेमकं कुठं आहे हे शोधणं अवघड असलं तरी त्याचा सोक्षमोक्ष लावला जाणं आवश्यक आहे. राहुल गांधींचे आरोप आणि त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेत मॅच फिक्सिंग झाल्याचा दावा करत अनेक गंभीर मुद्दे उपस्थित केले. निवडणूक आयुक्त निवडीतील बदलाबाबत बोलताना त्यांनी दोन हजार तेवीसच्या कायद्याने निवडणूक आयुक्त निवडीत मुख्य न्यायाधीशांना निवड समितीमधून वगळून कॅबिनेट मंत्र्याला स्थान दिलं, ज्यामुळं केंद्र सरकारचे दोनास एक असं बहुमत निर्माण झालं. गांधी यांनी याला एकतर्फी निवड प्रक्रिया असं म्हटलंय. मतदार यादीतील संशयास्पद वाढही एक्केचाळीस लाख आहे. नवीन मतदारांची संशयास्पद वाढ आणि मतदानानंतर शहात्तर लाख मतांची वाढ झाल्याचा दावा गांधी यांनी केला आहे. यामागे बोगस मतदार आणि बनावट मतदानाचा आरोप त्यांनी केला आहे. पुरावे लपवणे आणि नियमात बदल करूनही C C T V footage, electronic record सार्वजनिक न करणे आणि एकोणीसशे एकसष्टच्या नियमांमध्ये बदल करून हेराफेरी लपवल्याचा गांधी यांचा आरोप आहे. देशव्यापी परिणामाची भीती त्यांनी व्यक्त करून हा प्रकार केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून बिहारसारख्या निवडणुकांवरही परिणाम करू शकतो अशी भीती गांधी यांनी व्यक्त केली आहे. याला त्यांनी लोकशाहीसाठी विष असं संबोधलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर मुद्दा उपस्थित करून गांधी यांनी हा मुद्दा जागतिक स्तरावर नेण्याचाही प्रयत्न केला, ज्यामुळं सत्ताधाऱ्यांवर दबाव वाढला आणि भारतातील लोकशाहीच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित झाले. या आरोपांमागे काँग्रेसची एक निश्चित अशी राजकीय रणनीती दिसून येते. निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर शंका उपस्थित करून सत्ताधारी पक्षाला आणि आयोगाला कोंडीत पकडणं, महाविकास आघाडीच्या पराभवाला तार्किक आधार देणं आणि जनतेत संशय पसरवणं हा त्यांचा उद्देश आहे.
गांधींनी स्वतःला सर्व विरोधी पक्षांचे प्रतिनिधी म्हणून सादर करत विरोधी गटांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. तसंच दलित, मुस्लिम, आदिवासी मतदारांचे नाव वगळल्याचा दावा करत सामाजिक गटांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करून सामाजिक ध्रुवीकरणही केलं. या सर्व प्रकारात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा बचाव ही समोर आलाय. राहुल गांधींच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपनं जोरदार बचाव केला आहे. आरोप खोटे आणि भ्रामक असल्याचं म्हणत फडणवीस यांनी गांधींच्या आरोपांना खोटं आणि भ्रामक ठरवत यापूर्वीच्या निवडणुकांमध्येही अशी मतांची वाढ झाल्याचा दाखला दिला. फेक न्यूजचा आरोप करत फडणवीस यांनी गांधींचे आरोप फेक न्यूज असल्याचं म्हटलं, ज्यामुळं त्यांची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. राहुल गांधी मतदारांचा अपमान करत आहेत, विशेषतः महिलांचा अपमान केल्याचा आरोप फडणवीस यांनी केला. त्यांना अज्ञानातून जागं होण्याचा सल्लाही फडणवीसांनी दिला. काँग्रेसच्या पराभवाला त्यांचे अपयश ठरवत गांधी यांनी बिहार निवडणुकीच्या पराभवासाठी आधीच कारणं शोधल्याचा टोलाही फडणवीस यांनी लगावलाय. भाजपनं निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेचा पुरस्कार केला आणि गांधी यांचे आरोप बिनबुडाचे ठरवून जनतेचा आयोगावरील विश्वास टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. गांधींच्या अमेरिकेतील टीकेवर देशाच्या प्रतिमेला हानी पोहोचवण्याचा आरोप करत भावनिक आवाहन केलं. भाजपची रणनीती निवडणूक आयोगाचा बचाव करणं आणि काँग्रेसला कमकुवत दाखवणं ही आहे. फडणवीस यांनी मतदारांच्या भावनांना हात घालत गांधी यांना परदेशी मंचावर देशाची बदनामी करणारे ठरवलं आहे. निवडणूक आयोगानं या आरोपांवर खुलासा करताना मतदार यादी, मतदान, मतमोजणीच्या सर्व टप्प्यांवर पारदर्शकता राखल्याचा दावा केला आहे. काँग्रेसने या संदर्भात कोणतीही तक्रार नोंदवली नसल्याचंही आयोगानं स्पष्ट केलं. या आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात सत्य नेमकं कुठं आहे हे शोधणं अवघड असलं तरी त्याचा सोक्षमोक्ष लावला जाणं आवश्यक आहे, कारण असे आरोप झाकण्याचा किंवा प्रतिवादाचा प्रयत्न अधिकच्या शंकांना जन्म घालू शकतो. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता हा देशाच्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. केवळ काँग्रेस किंवा भाजपच नव्हे तर देशातील अनेक लोकांना निवडणूक आयोगाच्या बाबतीत टी एन शेषन यांच्यासारखा विश्वास नंतर कुणीही देऊ शकलेला नाही. सध्याच्या आयुक्तांच्या प्रश्नांची उत्तरं कवितेतून देण्यासारखे उपद्व्याप अधिक कारणीभूत आहेत. यामुळं आयोगावरील पूर्वीच्या वर्तनामुळं आज जे आरोप होत आहेत त्याचे निराकरण करणं आवश्यक आहे.
आयोगानं सर्वपक्षीय मंडळींना बोलावून आरोपांचं निराकरण करावं लागेल. एखादा निर्णय घेताना आयोग सर्व पक्षांचं एकमत घडवून आणतं, त्याचप्रमाणे आपल्यावरील आरोपाबद्दलही आयोगाला हीच पद्धत राबवावी लागेल. आयुक्त निवडीच्या प्रक्रियेला केंद्रानं जो प्रतिष्ठेचा मुद्दा बनवला आहे तो देखील या परिस्थितीला कारणीभूत आहे. हे समजून आपल्या भूमिकेत बदल करणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा याचा फटका कधीतरी त्यांनाही बसू शकतो. निवडणूक आयोगानं पारदर्शक माहिती आणि ठोस पुरावे जाहीर करून शंकांचं निरसन केलं तर हा राजकीय खेळ थांबेल आणि लोकशाहीवरील विश्वास टिकेल. राहुल गांधींनी उपस्थित केलेले मुद्दे हे केवळ राजकीय आरोप प्रत्यारोप नसून ते देशाच्या लोकशाही प्रक्रियेतील पारदर्शकता आणि निष्पक्षतेबद्दलच्या चिंता दर्शवतात. दोन्ही पक्ष राजकीय लाभासाठी या प्रकरणाचा उपयोग करत असले तरी निवडणूक आयोगाची विश्वासार्हता टिकवणं हे देशाच्या लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आयोगानं या आरोपांना गांभीर्यानं घेऊन आवश्यक ते खुलासे आणि पारदर्शक कार्यवाही करणं काळाची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.